हॅलो.
हॅलो हॅलो,
हां, कुठून बोलता आपण?
राम राम साहेब.
हा, राम राम.
मी अक्कलकोट स्टेशन ते ना लॉकडाऊनमध्ये लग्न केलं ते.
अच्छा अच्छा.
मला
आपण आपण कुठून बोलता?
आम्ही इथं सध्याला आता मी वाचायला हैदराबादला आले.
बरं, आपलं नाव काय?
संगीता संगीता उमेश कोरे.
पूर्ण नाव सांगा.
संगीता उमेश कोरे.
अच्छा, बोला पुढलं बोला.
काय म्हणजे आता बघा, मी ते ना मला लग्न करून घेतलं ते लॉकडाऊनमध्ये.
अच्छा.
माझा छोटा कॅस्ट आहे, इंटर कॅस्ट आहे म्हणून घ्या.
बर.
ढोर म्हणतात ते आम्हाला.
काय म्हणतात?
ढोर.
हां, बर बर.
म्हणजे माझं आता मी तुम्हाला सगळं संपूर्ण सांगते भाऊ.
हां, बर.
छोट्यापणी माझं लग्न झालेलं होतं.
बर.
झालेल्यानंतर काय झालं म्हणजे माझी मम्मीनं आणि माझं पहिल्याच्या नवऱ्यानं त्यांना दोघाला असं लिंक होतं साहेब.
बर.
मला एक लेकरू बी झालंय त्यांच्याकडनं, पहिल्याच्या नवऱ्याकडनं जबरदस्तीनं.
बर.
झाल्यानंतर काय झालं म्हणजे आता हे ना उमेश कोरे आणि ते पहिल्याच्या नवरा दुबईमध्ये होते साहेब.
बर बर.
दुबईमध्ये असताना हे माझी मम्मीनं आणि पहिल्याच्या नवऱ्याने हिचा रस्ता क्लिअर करावा म्हणून कुठं तर पोरगी बघून पोरगं बघून लग्न करून देऊ दे म्हणून ते दोघं बोलून घेऊन काय केलं ती उमेश कोरेला विचारलं. उमेश कोरे म्हटलं की म्हणे मला कुठं तर पोरगी असलं तर बघा म्हणून बोलल्यात म्हणे धनराज कवळेला.
बर. बर.
म्हणल्यानंतर आमच्याकडे हा एक पोरगी खरं एक पोरगं झालंय, तिने कुवटीच आहे, पोरगं झालंय, मग तिच्या नावावर दोन एकर जमीन आहे, लग्न करून घेतात का म्हणून विचारल्यात म्हणे.
दुसरं लग्न.
हां, म्हणतात की ना त्यांनी पहिल्याचा नवरा दुबईमधून लग्न करून घे जा म्हणून पाठवून दिलंय.
बर. हा. बर.
पाठवून दिल्यानंतर बी मी माझी मम्मीनं आणि मला तर माझे पाय तोडून आणि मला तर माझं मला लई मारून भातामध्ये विष टाकलं तर पण मी लग्नासाठी मी ओपून नाही घेतलं होतं.
बर.
नाही ओपून गेलं तर मला एक मुलं आहे, ते मुलाला मी ते मारून टाकतो म्हणताना नरडी धरतो म्हणताना ठीक आहे करून घेतो म्हणून मी असं बोललो.
बर.
बोलल्यानंतर इकडं हैदराबादला माझी थोरली बहीण राहते.
बर.
ते थोरली बहिणीकडं नेऊन गपचूपमध्ये घरामध्येच लॉकडाऊनमध्ये फोटो काढणार ते काढणार हे काढणार म्हणून आणखी बोललं तर मी माझ्या फोनमध्ये मोबाईलमध्ये फोटो ते काढवायला लावलो होतो.
अच्छा.
घरगुटल्या लग्न केलं ते.
बर.
केल्यानंतर काय केल्यानंतर तीन वर्ष उमेश कोरेने मी चांगलं राहिलो. तीन वर्ष इकडे येत होते आणि मला किरायानं घर घेऊन ठेवले होते, सगळं चांगलं बघितलं ते. मग मी काम केलेले, मी कुठं शेतामध्ये ट्रॅक्टर मारायला जात होतो, मी टेलर शिकवायला जात होतो, महिन्या महिन्याला पैसे घेऊन जात होते येऊन. घर बांधले आपण, घर बांधल्यानंतर तुला स्टेशनला नेऊन ठेवतो, घर बांधल्यानंतर तुला स्टेशनला नेऊन ठेवतो असं बोलल्या ते तीन वर्ष.
बर बर. एक मिनिट ऐकून घ्या माझं आता.
हां साहेब.
तुमचं पहिलं लग्न झालं तर तुम्हाला एक मुलगा आहे त्याच्यातला, बरोबर?
हां सर, हां साहेब.
मग नंतर तुमचं दुसरं लग्न झालेलं आहे का?
हां, दुसरं लग्न केलं ते म्हणजे पहिल्याचं लग्नाचं काय नऊ वर्षापासून काही संबंधच नाही,
बर.
काही संबंधच नाही. म्हणजे हे काय हां
पहिलं लग्न पहिलं लग्न कितव्या वयात झालं होतं तुमचं?
धाकटे लहान होतं साहेब, तेरा वर्षामध्ये काय काय होतं बघा.
तेरा वर्षामध्ये झालं.
हां, तेरा वर्षामध्ये काय काय होतं तेव्हा लग्न केलं ते ते पण जबरदस्तीनंच झालंय.
बर
माझा मन पूर्ण काही नाही झालं. आता हे हे लग्न करून घेतो म्हणताना जबरदस्ती केलं तर मी मन पूर्ण जिंदगी केलो. केल्यानंतर त्यांची वहिनी जया कोष्टी कडपगावची फोटो फोडून ये आणि मला तर फोन फोडून ये म्हणतर लई टाचर दिला ती. मी तुम्हाला सगळं संपूर्ण पाठवून देतो पाठवून दे मला तर. आणि पोलीस स्टेशनला पण घालो.
बर बर. पहिलं लग्न जबरदस्ती झालं, दुसरं कसं झालं हे सांगा मला.
दुसरं हे ना सर केला ती उभारून पहिल्याचा नवरा आणि मला तर माझी माय बहिण सगळे होणंच केलं साहेब.
तुमच्या पहिल्याच्या नवऱ्यानं पण मग दुसरं लग्न करायला तुम्हाला हे केले,
त्यांनीच करून दिलाय साहेब, त्यांनाच पोरगं हुडकलाय.
असं का बरं?
म्हणजे ते ना आमच्या मम्मीला ना लिंक होतं साहेब,
हा.
मम्मीना लिंक होतं. मम्मी आणि मला तर हे ना दोघं मिळून ना मला माझा रस्ता क्लिअर करावा म्हणून मला मारून करून हात पाय गीत पाय तोडून करून हे केलं तर बी मी ऐकलो नाही. मी लग्न करत नाही म्हणून असं बोललो मी.
बर.
बोलल्यानंतर बी ना काय झालं म्हणजे तू लग्न करणार गेलं तुझ्या लेकराला मारून टाकता म्हणून ते लेकराचं तोंड बघून मी लग्न करून घेतलं उमेश कोरे सोबत.
बर बर, ठीक आहे, काय हरकत नाही. हां
करून घेतल्यानंतर उमेश कोरे काय करतात ते मला तर तीन वर्ष चांगलं राहिलं तर आता ते त्यांची वहिनी आहे चुलत वहिनी कडपगावची,
हां हां.
तिने काय सांगत्या, तिने धकट्या जातीची आहे, तिच्यासोबत न करू. पाच वर्ष जिंदगी केला साहेब.
असं काय?
हां, पाच वर्ष जिंदगी केला आणि त्यांना सगळं संपूर्ण माहिती आहे की मी त्यांच्याशिवाय कुणाला हे करत नाही म्हणून मी माहिती आहे. आणि त्यांनी गोष्ट केलेले आहे सगळं माझ्यापाशी ना कॉल हिस्टरी होती, सगळं काढून पेनड्राईव्ह करून साहेब लोकांना वाटून दिलं. तर ते साहेब लोक म्हटले की बायको आहे म्हणून ओपून घेतले तिथं अक्कलकोट स्टेशनमध्ये.
बर बर. तुम्हाला आता आमच्याकडून काय मदत पाहिजे?
मला हे मदत पाहिजे. जया कोशीनं मला नवरा बायकोला ना एक जागी बी राहून देणं गेल्या, दुसरं साखरपुडा करून केल्या म्हणे. मी तिला पहिल्यापासून सांगितलं मी त्याची बायको आहे, साखरपुडा करू नका आणि लग्न करू नका असं बी बोललो.
बर.
बोलल्यानंतर बी ऐक नावाने जाऊन साखरपुडा केल्या म्हणा. आणि नंतर हेला डरकून डरकून का करता म्हणतर पैसे पूर्ण काढून घेत्या. तुम्ही कडपगावमध्ये जाऊन इन्क्वायरी करून घ्या की मी किती वर्षांना चिप्पल खायला लागलो, मला काय काय चिप्पल द्यायला लागली तिने. आणि गावचे लोक बोलायला लागले तिने लय बदमाश आहे, तुला बी मारून टाकते, तुझ्या नवऱ्याला बी मारून टाकते असं बोलायला लागले ते.
गावचे लोक.
गावचे लोक तिने लई बदमाश आहेत म्हणायला लागले ते कडपगावमध्ये.
अच्छा.
हां, मी पण जाऊन इन्क्वायरी केलं साहेब. केल्यानंतर आणि हे ना पोलीस स्टेशनला घालल्यानंतर, अक्कलकोट पोलीस स्टेशनला घालल्यानंतर काय केलंय, आपण दोघं चांगलं राहू जे, आपण दोघं चांगलं राहू जे, तसं राहू जे, असं राहू जे म्हणून बोलू ना. महिन्याची आता परवाची पेमेंट तर मी देणं गेलं तर तुझा माझा काय संबंध नाही आहे, तू एक राहण्याचं धंद्यावाले यायचं, तसं करतो असं करतो म्हणून मला धारकरी दाखवायला लागल्यात.
बरं बरं. तुमच्या तुमच्या आईला बोललो का मग तुमच्या मिस्टरला बोललो मी आता?
त्यांचा काय संबंध नाही आहे साहेब.
नाही नाही तसं नाही.
हां
एक मिनिट माझं ऐकून घ्या ना तुम्ही.
बरं साहेब बोला.
ही जी आता जी तुम्हाला ती त्रास देतात का नाही, आता त्यांचाच हात आहे ना मध्ये,
हां, जया कोष्टी आणि माझा नवरा.
मग त्यांचाच हात आहे ना,
हां, त्यांचं चालतंय बघा दोघांचं पण.
मग त्यांना बोलले असते तुमची कशी मदत होईल. त्यांच्याकडूनच तुम्हाला टॉर्चर आहे ना जास्त पण, बरोबर?
हां,
हा ते म्हणतो मी त्यांच्याशी बोलतो म्हणतो.
म्हणजे कुणाच्याशी बोलता तुम्ही आता? माझ्या नवऱ्यापासून बोलताव की ते पहिलं सोडून दिलेलं नवऱ्याला बोलताव की?
हा नाही, आता जी तुम्हाला जे बोलतेत का नाही,
हां साहेब, जया कोष्टी आहे साहेब कडपगावची.
हा पहिलेचे.
पहिलेच नाही साहेब, पहिलेच काय संबंध नाही त्यांच्या, मी बोलणार बी साहेब. आताच आहे माझ्या नवऱ्याची वहिनी, उमेश कोरेची वहिनी कडपगावची.
अच्छा हा ठीक. अच्छा अच्छा. हा बरं
तिच्याकडूनच लई त्रास आहे साहेब. आम्हाला दोघाला लव एक जागी मिळून देत नाही म्हणून असं चालेल. कारण परवा तीन दिवस जाऊन राहिलं नवरा म्हणून म्हण मी घरामध्येच ठेवतो हिला, मी आगम करत नाही हिला, मायबाप नाही कोण बी नाही म्हणून सगळं हे करून पोलीस स्टेशनमध्ये ओपून घेऊन घरला नेऊन तीन दिवस ठेवून घेऊन मला त्रास देऊन आणि पाठवून दिला.
बर. मग मी मग मी तुम्हाला हेच विचारतोय की आमच्याकडून काय मदत पाहिजे तुम्हाला?
बरोबर. तुमच्याकडनं मला हे मदत पाहिजे की जया कोष्टी आणि मला माझ्या नवऱ्याला जिंदा राहून देणं गेल्या, दोघाला लई त्रास द्यायला लागल्या.
मग त्यांचा नंबर द्या, मी बोलतो त्यांच्याशी.
ठीक आहे साहेब, जया कोष्टीचा नंबर तुम्हाला मी व्हॉट्सअप करतो बघा.
हा त्यांचं नाव, तुमचं नाव आणि नंबर मला व्हॉट्सअप करा, मी बोलतो त्यांच्याशी.
ठीक आहे साहेब, मला एवढं करा साहेब तुम्ही. ते माझ्या मागं कोण बी नाही बघा, आई बाप नाही, कोण बी नाही.
हो हो ताई, तुम्ही रडू नका, तुमच्या पाठीमागे आका टायगर ग्रुप आहे. तुम्हाला फुल नाही फुलाचे पाकळी मदत करू आम्ही.
तर मला हिंमत दिल्या ती मी मुंबईला मरायला गेल तेव्हा मुंबईला मरायला गेल तेव्हा मला एक मॅडमनी बोलले की टायगर ग्रुप आहे, तू कशाला मरतीस म्हणताना तुम्हाला तेव्हा हिंमत आलाय. मला एवढे दिवस नंबर आहे माझ्यापाशी, करा माझा नवरा आज वाटेल येईल उद्या वाटेल येईल म्हणून मी असं मी झोपा बसलो होतो.
हो हो करतो मदत तुम्हाला. आम्ही महिलेलाच न्याय द्यायसाठीच बसलोय आम्ही. तुम्ही बेफिकर राहा, काय टेन्शन घेऊ नका. मला नंबर पाठवा, उद्या त्यांना कॉल जाईल.
बरं साहेब.
हो ठीक आहे. रडू नका, काय टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे तुमच्या पाठीमागे.
तुम्हाला हे हे स्टेशनचा नंबर बी पाठव म्हणतो, पाठवून देतो साहेब. आणि ते लोकाला बी विचारून घ्या की हे पोरगीचं काय चुकी आहे का विचारून घ्या.
नाही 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 कुणाचा दुसऱ्याचा पाठवू नका, त्यांचा नंबर पाठवा फक्त मला, मी त्यांच्याशी बोलतो. मग मी तुम्हाला नंतर बोलतो फोन लावून. त्यांना बोललो का
माझे मायबाप तुम्हीच आहे म्हणून फोन लागो बघा मी आता लास्ट.
हो करतो तुम्हाला, काय नाही बोलतो करतो.
बरं साहेब.
हो ठीक आहे.